नावं नाही आहेत ना, त्यांना शेवटी देते. ठीक आहे.
सभापती महोदय,
त्यांना माहिती आहे आपण 10 वेळा सांगितले ते.
मागच्या काही महिन्यापूर्वी राज्य सरकारने पर्यटन स्थळ असलेल्या आणि केंद्र सरकारकडे नोंदणी केलेले ज्या हॉटेल्स आहे, या हॉटेल्सला आदरातिथ्याचा दर्जा देण्याची घोषणा केलेली होती.
गोष्ट केली ना मी. सांगितलं आपण, कालच सांगितलं, काल आपण बोललो त्यांना.
सभापती महोदय, विशेषतः संभाजीनगर, शिर्डी, नाशिक हे शहर पर्यटन स्थळ म्हणून मोठ्या प्रमाणावर आत्ताच्या घडीला एक महाराष्ट्रामध्ये आहेत. या ठिकाणी अनेक विदेशी पर्यटक सुद्धा येत असतात आणि त्याच्या माध्यमातून परकीय चलन सुद्धा आपल्या देशाला मिळत असतं. आणि आदरातिथ्य क्षेत्र पर्यटन व्यवसायाचे एक महत्त्वाचे अंग आहे. मी या विशेष उल्लेखाच्या माध्यमातून ही आपल्याकडे मागणी करतो की केंद्र शासनाच्या पर्यटन मंत्रालयाकडे नोंदणीकृत असलेल्या हॉटेल व्यावसायिकाकडून दिनांक 1 एप्रिल 2021 पासून वीज शुल्क, पाण्याचं शुल्क, मालमत्ता कर, विकास कर, वाढीव चटई क्षेत्र निर्देशांक FSI म्हणजे आणि अकृषी कराची आकारणी औद्योगिक दराने करण्याबाबत तसेच आदरातिथ्य क्षेत्रास औद्योगिक दर्जा देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.
त्यांची तयारी नाही, त्यांची तयारी नाही आता अंतिम आठवडा मांडायची, उद्या मांडतो. त्यांना वेळ तर घेते.
या अनुषंगाने शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग, नगर विकास विभाग, महसूल व वन विभाग, इतर संबंधित विभागांनी पुढील कारवाई करणे अपेक्षित आहे.
औचित्य कोण आहेत का?
परंतु अजूनही अशी कारवाई झालेली नाही, कारण नोंदणीकृत हॉटेल व्यवसायाकडून अजूनही जुन्याच दराने सगळ्या पद्धतीनं एक सरकार महसूल लावत असतं.
ना बुधवार
आणि म्हणून या पर्यटन स्थळाचा आणखी विकास वेगानं होण्यासाठी या आदरातिथ्य क्षेत्रास औद्योगिक दर्जा देण्याबाबत शासनाने तात्काळ ठोस निर्णय घ्यावा अशा प्रकारची मागणी या विशेष उल्लेखाच्या मार्फत मी करतो.
आता 11 जुलैची औचित्य. श्री अमोल.